नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ज्ञानरंजनाचा उत्सव, रोडखड शाळेत भाषा आणि गणित विषयांच्या अभिनव प्रदर्शनाला पालक आणि विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद. पालघर: रोडखड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भाषा आणि गणित विषयांच्या नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतींवर आधारित प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. सिखिया Centre for Equity and Quality in Universal Education या संस्थेच्या पुढाकाराने जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट यांच्या संयुक्त विद्यमाने TIP teacher innovator programme अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये भाषेविषयी गोडी निर्माण करणे, शब्दसंपत्ती वाढवणे, मुलांनी स्वतः तयार केलेल्या गोष्टी यामधून अभिव्यक्ती कौशल्य विकसित करणे तसेच गणिताच्या संकल्पना अधिक स्पष्ट करून संख्याज्ञान दृढ करणे हा होता. विद्यार्थ्यांनी अपूर्णांकाची विधाने, खेळाच्या माध्यमातून शिकणे, स्वयंपाकघर, दुकान, खो खो व क्रिकेटचे मैदान, वाढदिवस तसेच अपूर्णांकातील खेळ यांसारख्या संकल्पनांवर आधारित मॉडेल्स तसेच स्वतः तयार केलेल्या गोष्टींची पुस्तके यांचे अतिशय आत्मविश्वासाने सादरीकरण केले. कार्यक्रमास सिखिया संस्थेच्या CEO Uma Kogekar madam तसेच शलाका देशमुख मॅडम आणि रोशन आडवाणी मॅडम या सुद्धा उपस्थित होत्या. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुनील गिरधर सर उपस्थित होते. सिखिया संस्थेच्या पालघर जिल्हा समन्वयक दीप्ती पिंगळे मॅडम व पालक या प्रदर्शनात उपस्थित होते. शाळेतील शिक्षक श्री विजय रावळ सर व श्री प्रवीणकुमार शिंदे सर यांच्यासोबत श्रीमती रचना राणे मॅडम सुद्धा उपस्थित होत्या. या प्रदर्शनीच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि सिखेंच्या मार्गदर्शक अश्विनी भुणभुणे, समीर वारणकर, देवेंद्र पाटील, नितीन काळे, केतन तांबे, पवन जाधव, मयुरी माच्छी, मिलिंद जाधव, सदानंद माच्छी, शिवदास पाडवी, प्रभाकर जाधव, अनिता दुमाडा व दीपिका पवार यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफचे रिपोर्टर.
लेखिकेचे नाव आहे माधुरी पुरंदरे आणि पुष्टावर गोष्टीची माहिती आणि किंमत दिली जाते. किंमत आहे 40 रुपये आणि प्रकाशकाचे नाव दिले जाते. प्रकाशकाचे नाव आहे प्रथम बुक आणि प्रकाशक छापा छापतो. धन्यवाद.
प्रकाशक छापा छापतो म्हणजे प्रकाशक छापा छापतो.
मी आता दुसरीमध्ये शिकत आहोत. माझ्या शाळेचं नाव जीवशाळा रोडकर. मी रामूच्या शेतीमध्ये फिरायला चाललेलो आहे. रामूकडे एक चौकोनाकृती शेती आहे. ही रामूची चौकोनाकृती शेती आहे. या शेतीमध्ये एवढंच.
त्याचं आहे असं. बोल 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 बोल.
रामूची.
हा, बोल बोल.
नमस्कार, माझे नाव आहे चेतनवती, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा रोडखड. आज मी रामूच्या शेतीत फिरायला जाणार आहे. त्या शेतीचे चार समान भाग करून त्यात वेगवेगळी पिके लावली. रामूने शेतीचे चार समान भाग केले, 1, 2, 3, 4 आणि वेगवेगळी पिके लावली. नागली, भात, तीळ आणि तूर.
This is a math project. So they are applying maths.
नमस्कार, माझे नाव उन्नती धने गिरीधर. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा रोडखड. शेतीच्या पाव भागामध्ये भात लावलेले आहे. चार भागातला एक भाग म्हणजे पाव भाग. रामूने पाव भागामध्ये भात लावला आहे. नमस्कार, माझे नाव उत्कर्षा सुनील गिरीधर. शेतीच्या अर्ध्या भागामध्ये नागली लावलेले आहे. ही रामूची शेती आहे. या शेती चार भागामधून अर्धा भाग म्हणजे दोन भागामधून अर्धा भाग म्हणजे पाव भाग. उरलेला शेतीच्या पाव भागाचे रामूने दोन समान भाग केले. त्या भागामध्ये एका भागात तीळ आणि दुसऱ्या भागात तूर लावलेली आहे. हा शेतीचा अर्धा भाग आहे. रामूने समान दोन भाग केले आणि एका भागामध्ये तीळ आणि दुसऱ्या भागामध्ये तूर.
Very nice. हे तू केलंस का? हे कोणी बनवलं हे?
आम्ही.
तुम्ही सगळ्यांनी मिळून बनवलं? खूप छान.